श्री स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर का हा स्वामी संदेश तुम्ही ऐकला तर भाग्यवान ठराल. स्वामी तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत आणि संवादानंतर तुमचे जीवन कायमचे बदलणार आहे. तुमच्या जीवनात असे काही चमत्कार होतील ते पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. तुमचे जीवन आनंदाने भरून जाईल. ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात ते तुम्हाला मिळणार आहे. ज्याची तुम्ही कधी अपेक्षासुद्धा केली नसेल ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तुमचा यावर विश्वास असेल तर आत्ताच चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व स्वामी आई मी तुझे बाळ आहे हे लिहायला विसरू नका. भाग्यवान ठराल. दगडातून मूर्ती बनवायला दगडाला टाकीचे घाव सोसावे लागतात, तसेच आपल्यातील मनातील मूर्ती बनवायला आपल्याला सुद्धा परिस्थितीचे घाव सोसावे लागतात. श्री स्वामी समर्थ. तुमची श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणाला सुद्धा दैवत्व येते. जीवनात खूप अडचणी आहेत, पण त्यांना सामोरं जाण्याची शक्ती आपल्याला फक्त आणि फक्त स्वामींमुळेच येते. गरिबाला केलेले दान व सद्गुरूच्या स्वामींच्या मुखात घेतलेले नाव कधीच वाया जात नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होत होत नाही. देवाला हे कधी सांगू नका की तुमच्या अडचणी किती आहेत, मोठ्या आहेत. ते अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. तुम्ही नेहमी प्रयत्न करत चला, कारण की प्रयत्नाला यश मिळत असतं. एकदा तीन भावंड एवढी भक्ती करतात, प्रचंड भक्ती करतात भगवान गणेशाची, की ते आपले तिन्ही अपंग असतात. एक बहिरा असतो, एक मुका असतो, एक आंधळा असतो. पण त्यांनी त्यांचे प्रयत्न इतके असतात, त्यांची श्रद्धा इतकी असते देवा देवावरती की ते आपल्या श्रद्धेमधनं त्या ठिकाणी त्यांच्या बंजर जमिनीमध्ये एक कुवा खोदतात. त्या कुव्यामध्ये प्रचंड मेहनत करतात खोदण्यासाठी. त्यांना थोडंसं पाणी लागतं. पाणी लागल्याच्या खुशीमुळं ते अजून त्याला खोदण्याचा प्रयत्न करतात. अजून देवाचं नामस्मरण करत ते खोदत असतात. खोदताना अचानक जो बहिरा आंधळा असतो त्याला त्या पाण्यामध्ये सुरुवातीला भगवान विनायकाची मूर्ती दिसते, चित्र दिसते. कारण की तो आंधळा तो असतो, त्याला तर सर्वत्र अंधकार दिसत असतो. पण त्याला पाण्यात पाहिल्यानंतर भगवान विनायकाची मूर्ती दिसते. जो बहिरा असतो त्याच्या कानावरती भगवान विनायकाचे ओम नमो ओम गणगणपते नमचे स्वर ऐकू येतात. या प्रकारे त्यांना तिघांनाही चमत्कार होतात आणि तिघंही एकत्र मिळून हातात हातोडा असतो जो की सगळे विहीर खोदण्यासाठी तिघं एकत्र पकडतात आणि विनायकाचं नामस्मरण करतात. गणेशाचं नामस्मरण करून जोरात घाव घालतात आणि पाण्याची धार लागते आणि त्यातून एक मोठी भगवान गणेशाची मूर्ती, स्वयंभू अशी मूर्ती बाहेर येते.
याप्रमाणे आपण जर प्रयत्न केले तर प्रयत्नाला कधीच आपल्याला यश मिळेल, त्याला अपयश आपल्याला कधीच मिळणार नाही. या कथेतून आपण हेच जाणून घ्यायला हवं की जर तुम्ही प्रयत्न केले, तुम्ही कशाही परिस्थितीमध्ये असाल, तुम्ही कितीही कष्टात असाल, दुःखात असाल, तर तुम्हाला यश नक्कीच मिळतं. कारण की तिघही भावंड अपंग होते, पण तिघांनाही त्यांच्या भक्तीचं फळ मिळालं, त्यांच्या कष्टाचं फळ मिळालं आणि शेवटी हे तिघही जण आपल्या व्याधीपासून मुक्त झाले. भगवान गणेशाने त्यांना सुदृढ केलं. श्री स्वामी समर्थ. तुम्ही सुद्धा आपल्या जीवनामध्ये प्रयत्न करत चला, कारण प्रयत्नाला प्रयत्नाला जे फळ मिळतं ते कशालाच नाही मिळत. आणि तुमची देवावरची श्रद्धा ही कधीच ढळू देऊ नका. जाणले समर्था माझ्या मनीचे भाव, म्हणूनच ओठावर असते केवळ स्वामी समर्थांचे नाव. स्वामींची लीला अपरंपार आहे, फक्त स्वामीवरती विश्वास आणि श्रद्धा ठेव. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. यशस्वी होण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे की दुसऱ्याचं भलं झालेले पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. येणाऱ्या संकटावर मात करण्यासाठी एवढा विचार करा की येणाऱ्या संकटाला सुद्धा विचार करावा लागेल. तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी सदैव तुमच्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. प्रत्येक दिवस हा तुमच्या आयुष्य बदलण्यासाठी मिळालेली एक नवीन संधी आहे. त्याप्रमाणे तुम्ही त्याकडे पाहिलं पाहिजे. स्वामी समर्थ हे दत्तगुरूंचे तिसरे अवतार मानले जातात, जे सदैव आपल्या भक्तांची मनोकामना पूर्ण करत असतात. प्रत्येक दुःख हे आपल्याला एक नवा धडा शिकवत असते आणि प्रत्येक धडा माणसाला बदलवत असतो. स्वतःवरती विश्वास ठेव, हेच यशाचं खरं गुपित आहे. स्वामीवरती विश्वास ठेवा, सगळं नीट होईल. कदाचित आत्ता नाही, पण येणाऱ्या काळामध्ये सर्व तुमच्या मनाप्रमाणे होणार आहे. जीवनामध्ये आपलं कर्म करत राहा, फक्त चालत राहा. यश तुम्हाला कधी मिळेल तुम्हाला सुद्धा कळणार नाही. जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत नेहमी शिकत राहा, कारण की अनुभव हा जगातील सर्वात मोठा गुरु आहे. आयुष्यात कितीही संघर्ष करावा लागला तरी मागे हटू नका, कारण की संघर्षातून मार्ग काढतो तोच विजयी होतो. जितका मोठा संघर्ष तितकं तुमचं यश शानदार असेल. उठा, जागे व्हा आणि तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुम्ही तुमच्या लक्ष्यावरती पोहोचणार नाही. नेहमी लक्षात ठेवा त्या ठेवा की मो लक्ष मोठे ठेवा. त्यामुळं तुम्ही छोटे लक्ष्य कधी किंवा किती लवकर पूर्ण कराल हे तुम्हालासुद्धा कळणार नाही. एका वेळेस एकच कार्य करा आणि कार्य असं करा की आत तुमचा आत्मासुद्धा त्या कार्यामध्ये स्वतःला वाहून घेतलं पाहिजे. एक निष्ठेने करा, तुमची निष्ठा थोडीही ढळू देऊ नका. तुमच्या निष्ठेला फळ हे शेवटी स्वामी देणारच. गेलेला काळ आपल्या हातात नाही, पण येणारा काळ नक्कीच आपल्या हातात आहे. जास्त नाही पण एवढेच यशस्वी व्हा की कमीत कमी आपल्या आईवडिलांची इच्छा तरी आपण पूर्ण करू शकलो पाहिजे. तुमच्या आयुष्यामध्ये येणारा प्रत्येक क्षण हा आनंदाने जगा, कारण की आनंद हा कधीच पैशाने विकत घेता येत नाही. त्यामुळं नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. प्रत्येकाला पहिल्या प्रयत्नात यश मिळेल असे नाही, त्यामुळे तुम्ही जेवढ्या वेळेस हराल तेवढ्या वेळेस जोमाने पुन्हा पेटून उठा. यश मिळेपर्यंत थांबू नका. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगले पान मिळणं आपल्या हातात नसतं, पण मिळालेल्या पानावरती चांगला डाव खेळणं हे आपल्या हातात असतं. एकदा गंगेला विचारले, तुझ्या पाण्यात आंघोळ केली की सगळे पाप धुतले जातात, तू त्या पापांचं काय करतेस? गंगेने उत्तर दिले, मी ते सर्व समुद्रामध्ये नेऊन सोडते. समुद्राला विचारण्यात आले, गंगेने तुझ्यामध्ये आणून सोडलेल्या पापांचे तू काय करतोस? समुद्र देवताने उत्तर दिले की मी सगळ्यांना वरती ढगामध्ये पाठवतो. त्यानंतर ढगाला विचारण्यात आले की तू ह्या पापांचं काय करतो? तर ढगांनी उत्तर दिलं की ह्यांना मी पुन्हा पाण्याच्या स्वरूपामध्ये त्यांच्यापर्यंत पोहोचवतो, पृथ्वीवरती पोहोचवतो. बघा कालचक्र कसे आहे, कारण की आपलं जीवनसुद्धा त्याप्रमाणेच आहे. तुम्ही जे पेराल तेच उगवणार आहे. तुम्ही जे कराल त्याचं तुम्हाला प्रतिउत्तर नक्कीच मिळणार आहे. तुम्ही जसं कराल भगवंत तुम्हालासुद्धा त्याप्रमाणे शिक्षा देणार आहे. त्यामुळे आपलं नेहमी कर्म चांगलं ठेवा. आपल्या मनामध्ये वाईट विचारांना कधीच जागा देऊ नका. नेहमी सत्कर्म करत चला. चांगल्या विचारांना आपल्या मनामध्ये वाव द्या. नेहमी चांगल्यांची सवय संगती धरा, वाईटांची संगत करू नका. त्यामुळं आपल्याला त्रास होणार नाही. आपलं पुण्यकर्म जर जास्त असेल तर आपल्याला पापकर्म, वाईट शक्तींचा आपल्यावरती कधीच जबरदस्ती किंवा अन्याय होणार नाही. त्यामुळं परमेश्वर आपल्या पाठीमागं असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आपलं ध्येय हे असलं पाहिजे की आपण परमेश्वराला एकरूप कसं करता येईल, परमेश्वराच्या आत्म्यामध्ये आपला आत्मा कसा विलीन करता येईल, हे आपलं ध्येय असलं पाहिजे. कारण की मानवाचं, मनुष्य देहाचं ध्येय एकच आहे की परमात्म्याच्या परमात्म्यामध्ये विलीन होणं हे मनुष्याचं ध्येय आहे. त्यामुळे आपण त्या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजे, चांगलं कार्य केलं पाहिजे आणि आपलं कर्मसुद्धा चांगलं ठेवलं पाहिजे. वाईटांच्या संगतीनं राहिलेलं न पाहिजे. नेहमी प्रयत्न असे करा की प्रयत्नांनासुद्धा असं वाटलं पाहिजे की आपण कधी जिंकलो हे आपल्यालासुद्धा कळालं नाही पाहिजे. आणि प्रयत्न या पद्धतीने असले पाहिजेत. आपले सक्सेस होण्यासाठी नेहमी तुमचं लक्ष मोठं असलं पाहिजे, त्यामुळं तुम्ही लवकर यशस्वी व्हाल. नेहमी आपली श्रद्धा ही एका ठिकाणीच लावा. अनेक देवता आहेत, पण प्रत्येक देवताची थोडी थोडी पूजा केली तर तुम्हाला फळ मिळणार नाही. जर तुम्ही एकाच देवताची भक्ती मनोभावे केली तर तुम्हाला निश्चितच फळ मिळणार आहे. भगवंत सगळे सगळ्या देवतांमध्ये एकच आहे, देव एकच आहे, फक्त त्यांची रूपं अलग आहे. त्यामुळे तुम्ही कुठल्या देवाची प्र भक्ती केली तर दुसरा देव नाराज होईल अशी मनात शंका धरू नका.
कारण की शंका जर धरली तर शेवटी तुमची भक्ती साध्य होणार नाही. कारण की ह्या जगामध्ये एकच शक्ती आहे, त्या शक्तीचे आपण अंशरूप आहोत. सगळे देवतासुद्धा त्या शक्तीचे एक रूप आहे. त्यामुळं आपण कुठल्याही एका देवताची पूजा केली पाहिजे. श्री स्वामी समर्थ. असेच नवनवीन कोट्स पाहण्यासाठी, नवनवीन स्वामींचे विचार पाहण्यासाठी Swami Samarth Mazi Aai या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, बेल आयकॉनला क्लिक केलं नसेल तर एकदा कृपया करून घ्या. आपल्या चॅनलवरती स्वामींचे नवनवीन विचार, नवनवीन संदेश रोज प्रसारित होत असतात. धन्यवाद.